आपल्याला माहिती आहे की येत्या वीस तारखेला आपल्याला या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं सामोरं जायचंय आता फक्त तीन दिवस राहिले निवडणुकी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि या निवडणुकीमध्ये मला वाटतं आम्ही पाचवी सहावी सभा असेल मतदार संघामध्ये प्रत्येक सभेमध्ये आम्ही पाहतोय चांगल्या अशा प्रकारचं प्रतिसाद लोकांचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत लांबजाण्याला सभा झाली प्रचंड माणसं त्या ठिकाणी उपस्थित होती आज औष्यामध्ये सुद्धा मोठी उपस्थिती आहे काल मातोळ्याला सुद्धा मोठी उपस्थिती होती आणि म्हणून निवडणुकीमध्ये लोकांचा सहभाग लोकांचं सहकार्य लोकांची उपस्थिती ह्याला अधिक महत्व आहे आणि म्हणून मी आपला सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो आभार मानतो आणि ज्या वेळेला लोकांकडे आम्ही बघतोय त्यावेळेला सुद्धा मनापासूनचा <ड़ी श्ञागे> आम्हाला आनंद आहे कारण आमच्या माता बहिणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत आमचे तरुण मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत आणि विशेष करून पत्रकार मी आपल्याला अतिशय आवर्जून सांगू इच्छितो सभेमध्ये जर आपण पाहिलात सर्व जाती धर्माची माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणजे ही सभा एक राष्ट्रीय एकात्मतेची सभा आहे असं म्हणलं तरी सुद्धा वाढलं होणार नाही <प्रागाँ> आणि म्हणून अशा प्रकारच्या सभा निवडणुकीमध्ये होणं निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा खूप मोठं महत्वाचं आम्ही पाहतोय आल्यानंतर कोण आहेत कोण उपस्थित आहेत कोण कसे आहेत पाहिल्यानंतर एक अतिशय चांगलंच चित्र या ठिकाणी दिसून येत आणि म्हणून मी अभिमान्यू पवारजींना मनापासून धन्यवाद देतो की आपण म्हणालात असतात की विकासाच्या सोबत आम्ही सामाजिक समतोल सुद्धा राखण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आपण म्हणाला तर आम्ही बसराज पाटलांचा वारसा चालवलं खरं हे पाहिल्यानंतर खरंच तो विचाराचा वारसा आपण चालवला त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो कारण याची गरज आहे ही काळाची गरज आहे एक लोकप्रतिनिधी हा सर्वांचा असतो सर्व समावेशकता हा लोकप्रतिनिधी अतिशय आवश्यक आहे ते वैशिष्ट्य त्याच्याशिवाय आपण आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून म्हणून घेण्याचा नैतिक अधिकार आपल्याला मिळत नाही आणि म्हणून या अवशयकरांच एक प्रकारचं या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आपण एकीकडं सामाजिक समतोल राखण्याचा प्रयत्न करतो आणि एकीकडं विकासाच्या बाबतीमध्ये आपण सातत्यानं प्रयत्न कर आणि म्हणून गेल्या या पंधरा वर्षामध्ये हे जर चित्र आपण पाहिलं तर भविष्यामध्ये हा औसा तालुका सर्व धर्म समभाव आणि विकासाचं मॉडेल झाल्याशिवाय राहणार नाही ते मी आज आपल्याला सांगू इच्छितो आणि ते करणं आवश्यक महत्वाचं आहे आणि म्हणून याचा मला मनापासूनचा आनंद आहे की अभिमन्यू पवारजी या ठिकाणी या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक लक्ष ठेवून आपल्यावरती जी जबाबदारी लोकांनी टाकलेली आहे निवडून देऊन ती जबाबदारी आपण अशा विचारानं पार पाडली पाहिजे अशा विचारांनी ते पार पाडत आणि म्हणून त्याला मदत करणं त्यांना सहकार्य करणं त्यांना परत आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी देणं या तालुक्याचा परत एकदा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना निवडून देणं मला वाटतं हे मतदारांचं आद्य कर्तव्य असं म्हणलं तरी वावं होणार नाही आणि याच्यामध्ये आपण कुठंच कमी पडलो आणि आम्ही नेहमीच बघतोय की सातत्यानं पत्रकार उपस्थित आहेत तिथले पत्रकार फार विचार आहे खरं म्हणजे खरंच कौतुक आहे तिथल्याच पत्रकारांनी माझी त्यांची ओळख नसताना लिहून दिलं की या तालुक्यामध्ये बसवराज पाटलाला तिकीट मिळावं हो। खरं आहे का नाही म्हणता ये तुमची माझी भेट सुद्धा झाली बोललंही नव्हतं कधी पाहिलंही नव्हतं आणि या माणसांनी लिहिलं की या मतदारसंघामध्ये बसवराज पाटलांना तिकीट मिळावं हो। मला आश्चर्य वाटलं हा माणूस कोण असेल कि त्यांनी मला तिकीट मिळावं असं म्हणणार मला तरी भेटले बी नाही बोलले बी नाही आणि त्याच्यानंतर मला तिकीट मिळाल्यानंतर त्यांची माझी भेट झाली त्यांच्याशी मी चर्चा केली की तुम्ही कशासाठी हे मला तिकीट मिळावं असं म्हणणार ते म्हणाले आम्हाला वाटतय की आपण आयुष्यात यावं आणि अंशातल्या लोकांना न्याय द्यावं विकास घडवावं हो। एक चांगल्या अशा प्रकारचा एक तालुका करण्याचा प्रयत्न आपण कराल अशा अपेक्षेने मी लिहिलो तिथले सगळे लोक त्यांच्या अंगावर गेले असत ना जसं आज ती माणसं तुमच्या अंगावर येतात तेव्हा त्यांच्या अंगावर गेली परंतु हे सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी जे वस्तुत आहे जे सत्य आहे त्याला मदत करणं त्याचं समर्थन करणं हे काळाची गरज आहे लोकांच्या साठी म्हणून आणि म्हणून आज जे दहा वर्षामध्ये झालं त्याला पुढे कसं घेऊन जाता येईल याचा प्रयत्न सातत्यानं अभिमन्यू पवार जी करतायत ते मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो काय होत या तालुक्यामध्ये वेळेला आम्ही दोन हजार नऊ साली आलो पूर्वी आमदार होतेच का बिगर आमदाराचा तालुका होता असं तर म्हणता येणार नाही लोकशाही का नाही प्रत्येक पाच वर्षाला तरी आमदार आपल्याला द्यावंच लागतं ही प्रक्रिया लोकशाहीमध्ये करावीच लागतात आणि म्हणून दोन हजार नऊ साली या ठिकाणी आल्यानंतर काय परिस्थिती होती ते आपण सगळ्यांनी डोळ्यानी पाहिलंय कारण मी एका तालुक्यातून इथं आलो मी त्यावेळेला मंत्री होतो आमदार होतो आणि आम्ही तिथं आमदार म्हणून काम करत होतो आणि इथं आल्यानंतर ज्या वेळेला आम्हाला संधी मिळाली त्यावेळेला आम्ही या तालुक्याकडे पाहिल्यानंतर ठक्लो हे आहे का नाही आणि तिथून ही सुरुवात झाली पूर्वी का परिस्थिती होती इथ पत्रकार तुम्हाला माहिती आहे मी पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन तहसीलमध्ये गेलो तुम्हीच घेऊन गेलो मला तहसील मध्ये आणि मला आमचे आलं नननकर काहीतरी तहसीलदार होते नळदकर नळदकरला नळदकर बसले होते आता आमदार आल्या म्हटल्यानंतर उठून त्यांनी स्वागत केलं आणि त्यांच्या डोक्यावर ताडपत्री आणि मी म्हणलो हे काय प्रकार आहे ते नळदकर म्हणले साहेब कधी काय वरून पडाल मला सांगता येत नाही म्हणून मी वर बांधलो ही अवस्था या, या तालुक्यामध्ये कोर्टामध्ये गेलो बारचे अध्यक्ष त्यावेळेला उदगे साहेब होते माझे आमदार साहेब मुजी पटेल साहेब होते आम्ही सगळे मिळून बार मध्ये गेलो बार मधल्या गे लो, लोकांना मला वाटलं लो, बार रूम असेल बार रूमच नाही कोर्टाची बिल्डिंग नाही आणि मी त्यांना विचारलं सगळी वकील मंडळी कुठं बसतात ते म्हणले इथं कंपाऊंड वॉलच्या बाजूला पत्रे घालून बसते ही अवस्था या ठिकाणी रस्त्याचा हो। प्रश्न गंभीर होता अनेक प्रश्न विकासापासून आपण वंचित होतो आणि या सगळ्या गोष्टीकडं दहा वर्षाच्या काळामध्ये आपण सगळ्याकडून लक्ष घालून हे सगळ्या गोष्टी घडवल्या आणि त्यानंतर सुद्धा आज आपण या पाच वर्षामध्ये पाहतो कि याच्यापेक्षा अधिक कस करता येईल मला वाटतं आमच्या विकासाच्या कामातून अभिमन्यू यांना मोठी प्रेरणा मिळाली खूप मोठी प्रेरणा मिळाली आणि ते निवडून आल्या आल्या मला त्यांना माहीत होतं का मला समजत नाही त्यांनी ताबडतोब मला फोन केला खरं म्हणजे एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवल्यानंतर एकांचं पराभव आणि विजय झाल्यावर विजय असल्या माणूस जरा फोन करायला थोडं तरी वाटतंय कसं करू पण त्यांनी मला ताबडतोब फोन केला आणि मला वाटले तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम झालं आहे आता याच्या पुढे चांगलं करण्यासाठी तुमच्या मार्गदर्शनाची मला गरज आहे असं कुठं महाराष्ट्रात घडले का याचाही विचार गांभीर्यानं लोकांनी आता करण्याची गरज आहे आणि हे कशासाठी घडताय तालुक्यासाठी तालुक्यातल्या जनतेसाठी लोकांसाठी हे अतिशय महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांनी पहिल्यांदा मला विचारलं पंताळे वे की रेल्वेच आपण काय केलं तुम्हाला माहिती आहे तिथल्या मनोगत पेपर ते त्या रेल्वेचं इंधन छापलं होतं जसं की आता आम्ही मध्ये बसून निघालो जा होत आणि म्हणाले आता हे जर रेल्वे झालं तर काय होईल आणि खरंय एक फार मोठं आपलं स्वप्न आहे आणि मी आज आपल्या साक्षीनं अभिमन्यू पवारजना मी मनापासून धन्यवाद देतो हे स्वप्न त्यांनी पूर्ण करण्याचं वचन या ठिकाणी त्यांनी दिलं आपण सगळ्यांनी मिळून मदत करूया सहकार्य करूया हे आपलं सुद्धा कर्तव्य कारण ते प्रकल्प आपल्या सर्वांच्या साठी पुढच्या दहा पिढीसाठी अतिशय महत्वाचा प्रकल्प अतिशय महत्वाचा त्यावेळेला आमच्या अध्यक्ष खरगे साहेब त्यावेळेला याचे होते आता ते आमचे राहिले नाही तिथून बोलून घे आमचे अध्यक्ष रेल्वे मंत्री होते आणि रेल्वे मंत्री असताना मी त्यांच्याकडे गेलो त्यांना पाठपुरावा केला आणि त्यांनी तरतूद केली आणि पुढे त्याचा पाठपुरावा अभिमन्यू पवारजीने या ठिकाणी केला आणि भविष्यामध्ये जर ते रेल्वे झालं होणारच आहे आणि त्यांनी आम्ही मिळून केल्याशिवाय राहणार नाही आणि ते झालं तर अवशेषकरांचं मला वाटतं अतिशय सुजलाम सुखलाम होऊन जाईल एकीकडं एक पाण्याचा प्रश्न पेरण्याचा आज नदीवर आज बघितलं तर तुम्ही काय तुम्हाला चित्र दिसते तुम्ही आमच्या लोकांना सांगितलं पाहिजे तर पूर्वी जसं संताजी धनाजी पाण्यामध्ये दिसत होते तस किलारीच्या पाण्यात जर पाहिलं तर बसवराज पाटील आणि अभिमन्यू पवार दिसतील तुम्हाला ही वस्तुस्थिती आहे ही परिस्थिती आहे आणि म्हणून हे विकास आपल्या समोर <स्थाँगा> आहे या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहे आणि म्हणून अशा या गोष्टी स्वीकारणं त्यांना मदत करणं त्यांना सहकार्य करणं हे मतदारांचं सुद्धा काम आहे मतदारांनी अतिशय बुद्धीला स्मरून निवडणुकीमध्ये मतदान केलं पाहिजे असं मुग काहीतरी भरकटात जाऊन मतदान करणं हे आपल्या सर्वांच्यासाठी फार घातक आहे लोकशाहीला घातक आहे लोकांच्यासाठी घातक आहे आपल्या सर्वांच्यासाठी सुद्धा खूप मोठं घातक आहे आणि म्हणून मी एवढंच म्हणेन आता या तालुक्याला एक वेगळी दिशा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या वर्षाच्या कालखंडामध्ये झाले दिशा आहे या जाणं अतिशय महत्वाचं आहे तुमच्या आमच्यासाठी नाही पुढच्या पिढीसाठी सुद्धा अतिशय महत्वाचं आणि म्हणून त्या दृष्टीने या निवडणुकीकडे पाहावं ही सुद्धा आमची विनंती आहे खरं म्हणजे प्रत्येकाने आमदारांनी ज्या प्रत्येकाला जे आमदार म्हणून काम करण्यास संधी मिळाली त्यांनी आपल्या कामावरच बोललं पाहिजे अशी माझी विनंती आहे आणि प्रत्येकाने आपल्या कामावर बोललं पाहिजे तुम्ही काय करू शकलो काय केलं हे सांगण्याची गरज आहे दुसऱ्या तिसऱ्या गोष्टी बोलायची काय गरज आहे सांगायची तर काय गरज सांगू नये असं मला मनापासून त्यांना सांगावं असं वाटतं कोण बोलत असतील तर सगळ्यांना कारण आपलं जे काम आहे आपलं जे कर्तव्य आहे आपला जो कार्यक्रम आहे आपण ज्या विचारांना निवडणूक लढवतो तो विचार तुम्ही लोकांसमोर ठेवा तो कार्यक्रम तुम्ही लोकांसमोर ठेवा तुम्ही केलेलं काम लोकांसमोर ठेवा आणि या सगळ्या गोष्टी सोडून जर आपण इतर गोष्टीवर जर निवडणूक करत असलो तर मला वाटतं ह्या लोकशाहीला सुद्धा घातक आहे हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे आज या सगळ्या गोष्टीचा विचार जर आपण केला तर मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो कारण मलाही त्या निवडणुकीमध्ये खूप मोठा अनुभव आहेत की या मराठवाड्यामध्ये या सगळ्या गोष्टी जर सगळ्या मतदारसंघाचा आम्ही अभ्यास केलाय तर औसा मतदारसंघातून अभिमन्यू पवारजी मराठवाड्यात सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येतील हे मी आज आपल्या ठिकाणी सांगितलं आणि त्यावेळेला सगळ्यांना लक्षात येईल की औषेकर हे फक्त विकासाच्या पाठीमाग आहे औषेकरांना विकास लागतो त्यांना विकास पाहिजे आणि म्हणून उद्याच निवडणुकीचा निकाल हा विकासाच्या बाजूने आल्याशिवाय राहणार नाही हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो कारण इतकी कामं काही काही लोकांना विधिमंडळामध्ये कसं काम करावं हो, काय काम करावं हो, कशा पद्धतीने काम करावं त्या हो। का विधिमंडळातले जे अधिनियम आहेत नियम आहेत त्याचा वापर उपयोग कसा करून घ्यावा काही काही आमच्या विचारांना तरी कळालंच नाही म्हणण्या चूक आहे माझं म्हणणं परंतु लक्षातच आहे अजूनही मी इथलं तपास सूचना विकासाच्या बाबतीमध्ये टाकली अजून मला पत्र येत सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये म्हणजे तपास सूचना देऊन पैसे मिळवणारा मी एक एकमेव आमदार त्याचा वापर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने आणि म्हणून काही काही लक्षात न आल्यामुळे सुद्धा खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आणि म्हणून आपण त्या ज्या ठिकाणी आपण जातो जिथे लोक आपल्याला संधी देतात ज्या खुर्चीवर आपल्याला बसवतात त्या खुर्चीला न्याय देणं हे अतिशय महत्वाचं आणि म्हणून पाच वर्षाच्या या कालखंडामध्ये अभिमन्यू पवारजीने जी आमदारकी त्यांना मिळाली त्या पदाला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे हे मी आज आपल्याला नंबरपणाने या ठिकाणी सांगू आणि म्हणून त्याला न्याय देण्याचं काम आपण आता या पुढील काळामध्ये केलं पाहिजे हे गरज आहे औसा शहर तरी काय म्हणले का किती दिवस जाणार आहेत आता तुम्ही तो विषय सोडून द्या <स्याँगे> आता मी एवढंच सांगेन की औसा शहर हे या ठिकाणी मला औसाद शहराचं खूप मोठ अभ्यास आहे मला वाटतं पहिल्यांदा माझ्या पहिल्या निवडणुकीमध्ये इतिहास घडला बरोबर आहे सात हजार मत औसा शहर आणि मी आज सांगतो आपल्याला की हे रेकॉर्ड आता या निवडणुकीमध्ये अभिमन्यू पवारजीला मताधिक्य लोकांचं सगळं लक्षात येत अवशेकरांना काय कशा पद्धतीच्या कुठल्या विचाराचा लोकप्रतिनिधी हवाय ते त्यांना माहिती आहे ते डॉक्टर सई हे का जूट आहे कारण आज आपण पाहतो त्यांनी सांगितलं स्वच्छ सुंदर आणि सुरक्षित खरंय गरज आहे आणि या पंधरा वर्षाच्या तिच्यामध्ये तुम्ही जर विचार करून एक सिंगल कुठली घटना या तालुक्यामध्ये घडली मग ह्याच्याही श्रेय आम्हा आमदारांना तुम्ही दिलच पाहिजे दिलंच पाहिजे पंधरा वर्ष साधी एक घटना कुठली आम्ही दिली ना नाही आम्ही आणि अभिमान्यू पवार एकदम बिलकुल स्मूथ सायलेंट शांतपणा कुठलाही तकलीफ नाही त्रास नाही तरी कुठल्या गोष्टीची अडचण नाही कुणाला त्रास झाला असं नाही कुणाचं तरी अडवणूक झाली काहीतरी झालं आम्हाला मिळालेल्या अधिकाऱ्याचा आम्ही चुकीचा वापर केला असं कधी काय घडलंय का पत्रकार तुम्ही तुम्हाला लिहिण्याचे आणि याही पुढील काळामध्ये अभिमन्यू पवारजींच्या हातून हेच घडेल मी आपल्याला या ठिकाणी सांगितलं <laughs> कारण हे कर्तव्य आहे आमदारांचं कर्तव्य आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आपण मंडळीने या सगळ्या गोष्टीचा विचार करून प्रचंड मताधिक्य अभिमन्यू पवारजीला द्यावं आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी त्यांना मोठा आशीर्वाद आपण द्यावं हा तालुका एक विकासाचं मॉडेल एक सर्व धर्म समभाव या विचाराचं मॉडल करण्याची संधी त्यांना द्यावी ही विनंती करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सगळेला उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद देऊन आभार मानून मी माझी रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र